तर धनंजय मुंडेंनी माझ्या हत्येची सुपारी दिली असं मनोज जरांगेंनी म्हटलं. मनोज जरांगेंचा धनंजय मुंडेंवर गंभीर आरोप. माझ्या हत्येचा कट रचणारे धनंजय मुंडेच असं जरांगे म्हणाले. हा खूप गंभीर विषय आहे, मुख्यमंत्र्यांनी यात लक्ष घालावं असं आवाहन देखील त्यांनी मुख्यमंत्र्यांना केलं आहे.
ओबीसी समाजाला ओबीसीच्या नेत्याला का शत्रू झालो का आम्ही? तुम्ही त्याचे पाठराखण करता म्हणल्यावर तो आता त्याच्यावरचं संकट टळून जायसाठी ते ओबीसीला हात वाढायला लागलाय. ओबीसी हे वागणार का आता की हो धन्या मुंडेने तो सुपारी दिली ती मारायची, पण तरीही आम्ही उभा आहेत ओबीसी म्हणून त्याच्या मागं. ही संदेश देणार का ओबीसी राज्याला? मग आता ओबीसीचा संबंधच इथं कुठं आलाय? इथं त्यांनी हत्येचा कट रचलाय. ह्यो विषय इथं ह्यो कोणाचा पण त्याचं नाही ऐकलं की कांड लावतो ना. ह्यो मराठ्याचा आहे ना मराठा नेत्यांचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. ह्यो ना कोणत्या पक्षाचा आहे ना पक्षाच्या अध्यक्षाचा आहे, कांड करायच्या मागं लागतो. आता याच्यातून तुमचे सुद्धा कुठं काही होणार असलं तर दुरुस्त करा आणि याची इतकी सखोल जाऊ द्या ना. फडणवीस साहेब, अर्ज करायचा असेल तर आम्हाला सांगा, नार्को टेस्टचा आम्ही करतो.
चालतं.
हा, माझे दीड मोजिले बाकीचे तुमचा आवाज देईन करून.
चालतं, काय अडचण नाही.
हो, आता शुक्रवार फक्त टाळू नका भाऊ, विनंती.
नाही नाही नाही, चालत नाही, चालेल.
हो हो.
ही ऑडिओ क्लिप नेमकी कोणाची आहे आणि कोण संभाषण करते?
हे दोन आरोपी ते म्हणते ना जवळचे आहेत, संपर्कात नाहीत. हे दोन आरोपी हे करतात ते की ते 1.5 कोटी 2 कोटी त्यातले 50 घ्या. मग एक जण म्हणतो मला बस झाले बाबा, तेवढेच खूप झाले. म्हणजे तुम्ही आपले असून माणसं मारायला तयार झाले.